दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध माळेगाव यात्रा, माळेगाव यात्रेचा आजचा चौथा दिवस. आज माळेगाव यात्रेमध्ये लावणी महोत्सव सुरू आहे. आपण व्यासपीठाच्या पाठीमागं आहोत. महाराष्ट्रातील अनेक नामवंत लावणी संच या लावणी महोत्सवामध्ये उपस्थित आहेत. आपल्यासोबत मराठमोळ नादखुळा बुरे पाटील या लावणी महोत्सवाचे कलाकार आपल्यासोबत उपस्थित आहेत. अ, नमस्कार.
नमस्कार, मी सोलापूरमधून आले.
हे सोडा, हे सोडा. अच्छा, काय नाव आहे आपलं?
श्रद्धा धनंजय काळे.
कुठून आलात आपण?
सोलापूर.
अ, किती जण आहे आपल्या संचामध्ये? किती?
अठरा जण.
अ, कुठे कुठे या व्यतिरिक्त तुम्ही अ, आपलं जे कला सादर करता?
प्रत्येक गावी जिथे बोलवतील तिथं.
अच्छा, कुठे कुठे म्हणजे आता कोण तुमचं प्रसिद्ध एखादी ठिकाण कोणतं आहे का?
हा. अं, आहे सातारा, कोल्हापूर, पुणे.
बरं, तुम्ही माळेगाव यात्रेमध्ये पहिल्यांदाच आलात की यावेळी एक अगोदर आल- आलतात?
नाही नाही, फर्स्ट टाइम.
First time. थोडं बाहेर जाऊन थोडी यात्रा तुम्ही बघितली का?
नाही नाही, अजून तर आम्हीच जातो ना, आम्हीच करतो.
काय काय ऐकलं बरं तुम्ही माळेगाव यात्रेबद्दल? माळेगाव यात्रा कशी आहे, तुम्हाला काय माहित आहे?
आ, पहिल्यांदाच आले मी. ऐकले तर भरपूर मोठी असते, छान असते.
अच्छा, काय ऐकलं? भरपूर तुम्ही ऐकलात तर काय ऐकलं?
भरपूर प्रेक्षक असते, जत्रा मोठी असती. हा, आणि भरपूर कलाकार पण येतात नवीन नवीन, ते बघण्यासाठी वगैरे.
लावणी म्हणजे ही महाराष्ट्राची परंपरा आहे, कला आहे. आजकाल रील्स, सोशल मीडियाचा मा अ, युग आहे आणि रील्सवर खूप फेमस स्टार झालेले आहेत. तुम्हाला ते आव्हान देतात काय लावणी लावणी म- कलाकारांना?
ते आता प्रत्येकाचं वेगवेगळं चालले, Lavani Lavani song, item song. पण दृष्टिकोन आपला चांगला असला बघण्याचा आहे. समोर एक बाई नाचते असं बघू नये, ती एक कला सादर करते, काहीतरी चांगलं तिच्यात ती गुण जे आहे ते प्राप्त करते. कुठल्या घरच्यांना कोणाला आवडत नाही तरी, माझ्याही घरच्यांना आवडत नाही तरी मी डेअरिंग करून करते. मग ते आपला दृष्टिकोन बघण्याचा चांगला असेल तर काय नाही.
अ, सतत माध्यमामध्ये एक आपल्या महाराष्ट्रातील लावणीकार गौतमी पाटील सतत राहते चर्चेमध्ये, बातम्यामध्ये. अ, तुम्ही काय सांगताल त्यांच्याबद्दल? काय भावना आहे तुमच्या?
हा जो डान्स आहे पहिलं फेमस नव्हता लावणी वगैरे, काही लोक लय असं आवडीने बघत नव्हते. पण पण जेव्हापासून गौतमी पाटील, राधा पाटील अशा खूप फेमस झाल्या, त्यांच्यातून हे जास्त व्हायला. आता पहिला असं होत नव्हते एवढे कार्यक्रम वगैरे, पण त्यांच्या आवडीमुळे, प्रेक्षकांच्या आवडीमुळे एक जास्त सुरुवात झाली या कार्यक्रम.
अ, काय सांगताल तुम गौतमी पाटलांची लावणी आणि तुमची लावणी सारखीच आहे का काही फरक आहे?
सगळे तर म्हणतात मी तिच्यासारखीच डान्स करते आणि मी काय एवढी प्रॉपर नाही, मी एक सहा महिने झाले ह्या क्षेत्रात येऊन, तरी आवड आहे म्हणून करते सध्या.
अच्छा, अच्छा. अ, काय आहे तुमचं म्हणजे घरचं बॅकग्राऊंड काय आहे? तुम्ही या क्षेत्रामध्ये कसा कशामुळे आलात?
मी डान्सची लहानपणापासून आवड आहे, पण घरच्यांचा सपोर्ट वगैरे नसल्यामुळं म्हणून जरा मागं सरकले होते. पण जेव्हापासून कॉलेज, युथ फेस्टिवल करत करत इथपर्यंत आले.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवी तो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.